चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचे एवढेच काम महिला आयोग अध्यक्ष करतायत रोहिणी खडसे राज्यात आणि देशात महिला अत्याचार वाढत आहेत महिला आज कुठेही सुरक्षित नाही याचा निषेध करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले आहे मंत्र्यांचे तर खरे सत्कार केले पाहिजेत रोज उठायचे आणि महिलांच्या बाबतीत अपशब्द काढायचे काम करत आहेत गुलाबराव पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करते पर्समध्ये रामपुरी चाकू ठेवा मिरची पावडर ठेवा आणि तुमचे तुम्ही संरक्षण करा लाडक्या बहिणींना मत मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रलोभने देण्यात आली लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मानधन वाढ करून देऊ असं म्हटले होते आज अजित पवार अर्थसंकल्प सादर करत आहेत दिलेली संपूर्ण आश्वासन या सरकारने पूर्ण करावी एवढीच अपेक्षा आहे आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत त्या संदर्भामध्ये आजच्या दिवशी आमचा गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये रोज रोज आपण जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येते पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे जसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत काय कारण रोज होणे रोज होणे रोज पुण्याचं आता पुढे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही आहे असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाही आहे की जिथे महिला अत्याचाराच्या जार घटनांची नोंद झाली नाही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती का कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून आळा घालण्यासाठी मदत झाली असते शक्ती झाले पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंट तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आहे त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहे तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाही हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय ती घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जात का तर फक्त ते रेकॉर्डवर येऊन कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात कमी पडतच आहे ना सर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच किती काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाही आहेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत स्वारगेटच्या जा घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहे त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे सत्ताधारी मंत्र्यांनी घेतलेलं आहे की तो गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की के आता महिलांनी त्यांच्या फोर्समध्ये राकोळी चाकू ठेवा मिरची पावडर ठेवा जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आज आता भगिनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात तक्रारीला आम्हाला अडचण आहे आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष नोंद झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे की आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधं ऐकायला तयार नाही मग तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही येत बाबा आम्हाला मोकळी घेऊन द्या आम्ही आमच्यावरती गुन्हे अत्याचार केला तर त्याचा गुण करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला नाही तुमच्यापर्यंत यायचं कारण तुम्हाला आमची काही बनलीच नाही आहे ना आज अजित दादा आपण बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचे मतं मिळवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने प्रलोभणं देण्यात आली पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला आता देतो भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये म्हणजे सरकार बसल्यावर पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करतात तेव्हा जी दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे कर्ज तुम्ही वीज बिल माफीची जी अशी अन्ने आश्वासनं लोकांना देऊन मतं घेतली ती संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची ह्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी एवढी आमची आजच्या दिवशी मागणी हो अंबड नाशिक मधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलीमार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी जागा फिमेल दोन जागा अनुभव एक ते तीन वर्ष चांगले कम्युनिकेशन स्किल्स भाषा ज्ञान मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार क्षमता व अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी व्ही या नंबरवर पाठवा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा